लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ते चढ़ते दीवारों पर सौ बार फिसलते, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. मी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो की बावीस तारखेला चाळीसगावमध्ये लाड शाखीय वाणी समाज मंडळाचा एक मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी आपण आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्य, आपण ज्या गावात ज्या शहरात राहतो त्या शहरातील सर्व सदस्यांना उपस्थित करण्याचं आपणास कळकळीची विनंती करतो. आपण या आणि या समाजाला बळकट करूया. आज समाजामध्ये शैक्षणिकदृष्ट्या नाशिकसारख्या, पुण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये मुलांसाठी मुलींसाठी वसतिगृहाची सुविधा नाही आहे. जो पालक या विवंचनेतून जातो त्यांनाच ही समस्या कळत असते. शैक्षणिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या सुद्धा आज आपला समाज औद्योगिकदृष्ट्या बऱ्यापैकी मागासलेला आहे. उद्योगधंद्यांमध्ये कर्ज लवकर मिळत नाही. हे जर समस्या आपल्याला सोडवायच्या असतील तर समाज एकजूट एकमूठ झाला पाहिजे. मी समाजाचा समाज माझा या भावनेतून आपण जर एकत्र आलो तर निश्चितच समाज खऱ्या अर्थाने बळकट होईल. म्हणून आपणा सगळ्यांना पुन्हा माझी नम्र आणि कळकळीची विनंती असेल की बावीस तारखेला आपण सर्वजण सहपरिवार सहकुटुंब एकत्र येऊन समाज मेळावा यशस्वी करूया. जय हिंद, जय भारत.